मित्रांनो, आता आज पुण्यामध्ये आपण सिसमच्या लाकडाचे वस्तू आणि सागवान लाकडाचे वस्तू, घरगुती वस्तू, शोभेचे वस्तू याच्या कारखान्याला भेट दिली. लाला सरोज wooden आर्ट हे wooden इथे पासून तुम्हाला 10 रुपयापासूनच्या सर्व प्रकारचे 10 रुपयापासून वस्तू मिळतात. ह्यांचा स्वतःचा कारखाना असल्यामुळे ह्या खूप वस्तू स्वस्त मिळतात. इथं तुम्हाला किचनमध्ये वापरणाऱ्या चपाती डब्बा, सर्व साहित्य तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल किंवा शोभेच्या वस्तू, किचनच्या शोभेच्या वस्तू तुम्हाला येथे मिळतील. आणि आपल्या तुम्हाला पूर्ण ह्याचे रेट पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला भेट द्या. तिथे तुम्हाला 20 मिनिटाचे व्हिडिओ आहे, तिथे त्यांनी प्रत्येक वस्तूचे रेट सांगितलेले आणि बाजारापेक्षा खूप स्वस्तामध्ये येथे वस्तू मिळतात आणि गॅरंटेड वस्तू मिळतात. लाला सरोज यांची होम डिलिव्हरीची पण सुविधा आहे. ऑनलाईन ऑर्डर पण स्वीकारली जाते. तुम्ही ऑनलाईन करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती ॲड्रेस आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.